तर मंडळी, हे बघा, तुम्हाला इकडे दिसते आई चिबूड धुते आणि इकडे पप्पा आहेत. तर बाजारात न्यायच्या आधी हे असं चिबूड धुवावे लागतात, कारण की माती वगैरे असते त्याच्यावरती. हे बघा, तुम्हाला दिसत असेल थोडीफार. तर मस्त धुवून मग नंतर बाजारात विकायला आपण हे घेऊन जाणार आहोत. तर आई इकडे धुते बघा. आणि ही आम्ही आणलेली ओझी बघा, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, ही एवढी ओझी आम्ही आणलेली. ही काकडे आहेत, चिबूड आहेत, कारले आहेत, पडवळ आहेत आणि हे इकडे.
थांबा.
तर आता हे उद्या सकाळी चिबूड जाणार आहेत चिपळूणला विकायला. हे बघा. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा एक चिबूड कितीला जातो. तर चिबूड जेमतेम हा 80-90 रुपयाला एक चिबूड जातो आणि याचं मार्केट पण चांगलं आहे. तर इकडेच धुण्याचं काम चालू आहे. आता बाय पण आले इकडे. हे बघा, थोडं रात्र झाले, हे काकड्या धुयाचं काम चालू आहे बघा. तर आता काकड्या धुत आहेत. काकड्यांचे 3 टब मिळाले आम्हाला. इकडं आता आई बघा, एक काय काय चिबूड पिकले आहेत, ते आता आपल्याला बांधायचे आहेत. तर पप्पा हे चिबूड बांधण्यासाठी. आणि हे बघा मंडळी, चिबूड बघा व्यवस्थित लावलेले आहेत इकडे. आता हे चिबूड व्यापारी घेऊन जाणार आहे आणि बाकीचे चिबूड काढलेले आहेत ते विकायला बाजारात. तर इकडे तुम्हाला दिसत आहेत बघा, या काकड्या इकडे लावलेले आहेत, पडवळ आहेत, कारली आहेत. आणि इकडे आहे बघा, ही चिबूड पिकली आहेत ना, ते आता असे बांधायचे, कारण त्यांची कातडी वरची जाऊ नये म्हणून. तर हे सकाळपर्यंत चांगले राहतील आणि मग बाजारात आपल्याला हे विकता येतील. कारण तर काय काय लोकांना हे पिकलेले चिबूड हवे असतात, तर ते घेऊन जातात. आणि हा तुम्हाला इकडे दिसतोय बघा, चिबुडांचा ढीग आहे बघा. बघा, ढीग म्हणजे लावून ठेवलेले आहेत. मस्त कोळ्या कोळ्या काकडे आहेत. तर ह्या पण उद्या चिपळूणला मस्त विकायला आई घेऊन जाणार आहे. तर मंडळी, चिपळूणला जायचं झालंच तर मी तुम्हाला दाखवेन चिबूड काकड्या कशी लोकं घेऊन बसतात, कसे विकतात. तर झालंच तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन आमची आई पण कशी चिबूड काकड्या वगैरे विकते.
तर मंडळी, तुम्हाला इकडे दिसते आमची आई चिबूड काकड्या, पडवळ, कारले घेऊन विकायला बसले इकडे. आणि हे बघा, तुम्हाला समोर दिसतंय गिरायकं वगैरे घेऊन जातात चिबूड. तर मंडळी, हे आहे चिपळूण चिंचनाका. इथं खूप साऱ्या आमच्या वाडीतील लोक बसतात चिबूड काकड्या विकायला.
जा घेऊन जा एक चिबूड.
तुम्हाला मी पुढे जसं जात जाईन तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. तर आमच्या आईची जागा ही आहे चिबूड काकड्या विकायची. तर आमचा भाऊ चालला आहे सासरवाडीत, तर त्यालाही देते. हे बघा, इकडे आमच्या वहिनी आहेत, 3 मुलं आहेत त्यांची. तर त्यांना चिबूड काकडे देते त्यांच्या घरी द्यायला. हे बघा आमची आई बघा.
तर मंडळी, आम्ही चिबूड काकड्यांची शेती गेले 7-8 वर्षापासून करतोय. तर आम्हाला भावही छान मिळतो त्याचा.
तर मंडळी, हे बघा, इकडे पण आहेत. अरे वरडा, अरे वरडा वरडा. हा, जो फोटो काढतो, थांब आता. हो, ती एकटीच आहे ना तिकडे ती. मग मी आपला जातो. नको, हाय घेतलाय. अगं हाय वाचा, एवढा वाजा कुठे घेऊन जाव.
तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा हाच प्रयत्न होता की लोक कसे चिबूड काकड्या करतात आणि ते बाजारात कसे विकायला आणतात आणि खूप मेहनत असते हे सगळं करण्यापासून. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.